मुंबई महापालिका जिंकण्यासाठी भाजपचा ॲक्शन प्लॅन आता ठरलाय. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोघे जर एकत्र आले तर मराठी मतदारांची मतं त्यांच्याकडे वळू शकतात. हीच गोष्ट लक्षात घेता भाजपनं रणनीती आखली आहे. मनसे आणि ठाकरे सेनेचं वर्चस्व असलेल्या वार्डातील असंतुष्टांना हेरून त्या ठिकाणी मतांची विभागणी कशी होईल याकडे आता लक्ष दिलं जात आहे. तर राज आणि उद्धव ठाकरेंना रोखण्यासाठी भाजपची काय रणनीती असू शकते बघूयात ग्राफिक्समध्ये सविस्तर. मराठी मतं ठाकरे बंधूंकडे वळू शकतात, त्यामुळे खबरदारी घेतली जाते. मुंबईमध्ये महायुतीमध्ये वाद नको, समन्वय आखण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. ठाकरेंचं वर्चस्व असलेल्या वॉर्डातील असंतुष्टांना हेरून मुस्लिम हिंदी भाषिक पट्ट्यात स्वबळावर निवडून येणाऱ्या उमेदवारांना भाजपकडे वळवण्याचा प्लॅन आहे. आगामी सण उत्सवांमध्ये अधिकाधिक नागरिकांपर्यंत पोहोचण्याच्या सूचना सुद्धा देण्यात आलेल्या आहेत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.